शिवाय सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण चाय चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपल्या सोबत आहेत, तुम्हाला सध्याच्या राजकीय वातावरणाबद्दल काय बोलायचं आहे?
सध्याचं राजकीय वातावरण बघितलं तर सगळं बिघडलेलंच आहे. सगळं वातावरण म्हणजे एक पाच सहा जण एकीकड, एक माणूस एक पक्षी एकीकड, हे काही जनतेला पटलेलं नाही आहे. त्यामुळे आता जनता असं दोन्ही पक्षावर नाराज आहे मला म्हणायचं आहे.
युतीमुळे का?
हा, युतीमुळं. कारण ज्या लोकांना वाटत होतं की अशा युती घडणार नाही मोठी, ते लोक म्हणजे त्या लोकांनी युती करून जनतेचा विश्वास हा तोडलेला आहे. आणि एका एक एक जे पक्ष आहे तो एक एक स्वबळावर लढायला लागला आहे.
सांगोला शहराचा विकास होण्यासाठी तुम्हाला कशा प्रकारे नगराध्यक्ष हवा आहे?
नगराध्यक्ष काम हे त्याच्या अनुभवावरूनच चांगलं आहे. कारण ज्याला अनुभव, ज्याला पुऱ्या परिसराचा अभ्यास, तोच त्या सांगोल्याचा विकास करू शकेल. आता बघायला गेलं, आता आमच्या सर्व जनतेच्या मनातील नगराध्यक्ष म्हणायचं म्हणलं तर आनंदाभाऊ माने. त्यांना अनुभव चांगला आहे. लोकांच्या म्हणजे तळागाळातून, गोरगरिबातून जे कष्ट करून वरती आलेले ते माने साहेब आहेत. त्यामुळं आम्हाला तर वाटतंय नगराध्यक्ष हे माने साहेबच होतील.
सांगोला शहराच्या विकासासाठी कसा नगराध्यक्ष पाहिजे?
नाही, गोरगरीब जनतेतून निवडून येणारा नगराध्यक्ष पाहिजे. आणि सध्याचं वातावरण बघितलं तर ज्या पद्धतीने युती झाले आहे ते खूप किचकट झाले. म्हणजे कसं आहे, कुणीकडे जायचं हेच जनसामान्यांना प्रश्न आहे. तरी पण कसं आहे, सध्या गरज आहे विकासाची. आणि सांगोलची आता सध्या झालेली दुरवस्था बघता, रस्ते वगैरे सगळं, सध्या विकास गरजेचा आहे. आणि त्यानुसार आमचं तर मत आहे की बाबा बापूंच्या मागेच गेलेलं बरं, योग्य राहील.
मग सध्या तर चर्चा आहे आनंद भाऊ माने शिवसेनेचे आणि मारुती आबा बनकर आणि मला जास्त चांगलं कोण वाटते?
माने, हो, माने साहेब, हो. नाही. आनंद भाऊ माने, माने हो.
आनंद भाऊ मानेंना तुम्ही निवडून दिल्यानंतर शहराचा विकास कशा प्रकारे?
कारण ते प्रॉपर लोकलचे आहेत, सांगोलचे आहेत. आणि शिवाय कसं त्यांना गोरगरीब जनतेतून आल्यामुळे वरती त्यांना माहिती आहे ना. आता कसं झालं, इथं पाच जण युती केल्यामुळे अवघड आहे ना सध्या. कुणाकडे जायचं? जरी आता आपल्याला एखादं काम करायचं म्हटलं, पाच जणात कुणाकडे जायचं असा विषय आहे. त्यातला चार विरोधक असले आणि एक जण असला तर मग ते चार जण विरोध करत असले तर तो एक विकास करणार नाही ना, पाच जणांची युती झाल्यामुळे. त्यापेक्षा जी एकता आहे त्याच्याकडे गेलेलं चांगलं.
धन्यवाद.